बघू शकताय पिलू कसा खाली बस आहे, मज्जा करतो. रिकामी बस असल्यामुळे त्याला मज्जा येते. बसमध्ये फिरायला खूप आवडतं आहे ना तुला? बघितलं का? नशीब बस खाली होती म्हणून सगळं जाते वेळेस बघू, बस जरी खाली असेल तर बसनीच घेऊन जाते. त्याला खूप हौस आहे बसने फिरायची. तर बघू, ब्लॉग कंटिन्यू बघा. खूप दिवसांनी ब्लॉग बनवायचा प्रयत्न केलेला आहे, ब्लॉग कंटिन्यू बघा.
आणि मम्मी आता सगळ्या
हे वालं ना?
हा हे बघ, हेच हेच बालभारती, सवित्र बालभारती.
ते सेलोचे आहेत ते.
हे खूप जुनं पुस्तक आहे, आमच्या वेळेस हेच पुस्तक होतं माहिती आहे. हेच बघा
मिळेल ना पुन्हा तीन वेगवेगळे.
केला ऑर्डर? पटकन मागा, ऑर्डर करायलाच एवढा वेळ तर मग येणार कधी आणि खाणार कधी बाळा, पटकन कर. हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mrs all rounder. तर आज आहे विसर्जन, गौरी विसर्जन. आज प्रत्येक वर्षी मी माहेरी जाते गौरी विसर्जनला, पण आज माझी तब्येत बरी नव्हती, आज ऑफिसलाही गेली नव्हती. तर दिवसभर आराम, गप्पा बसणार का, दिवसभर आराम केला आणि म्हणलं चला, दिवसभर झोप झाली, आराम केला, तर म्हणलं चला थोडं फ्रेश पण होईल, पण पिल्लू पण घरी होता तर पिल्लूलाही फिरून घेता येईल. म्हणलं तर चला, आली आहे मी ठाण्यामध्ये तलाव पाहिला. तर बघू शकता ठाण्यामध्ये एवढी गर्दी आहे, विसर्जनाची गर्दी, पब्लिकची तेवढीच गर्दी, बँजोवाल्यांची तेवढीच गर्दी. तर म्हणलं चला, जायला बारा वाजले तरी चालेल, पण बिंदास्त मस्त मनसोक्त आज पिलूला घेऊन फिरायचं. त्याला हाफ पॅन्ट नव्हती, हाफ पॅन्ट घेतली मार्केटमध्ये एक, आणि त्याची एक बुक पण नव्हती, बुक घेतली. आणि तर आता बसलो आम्ही, पावभाजी वगैरे खाल्ली हॉटेलमध्ये. तर आता इथे एवढं थंडगार हवा आहे ना, तर मस्त तलाव पाळीला आम्ही दोघे बसणार आहेत आता थंड, आणि मग थोड्या वेळाने मग जातो निवांत.
खूप दिवसांनी व्हिडिओ बनवला, मनच नव्हतं मला व्हिडिओ बनवायचं. अवतार पण बघू शकता माझा एकदम काळा कुट्ट झालेला आहे. तर चला अशा प्रकारे मी व्हिडिओ असा कंटिन्यू करायचा प्रयत्न करते. पण माहीत नाही हल्ली मला ना व्हिडिओ बनवायचा कंटाळा काय होतोय. तर कंटिन्यू व्हिडिओ बनवू की नको बनवू, कुठल्या कंटेंटवर बनवू, कसे बनवू, तेच विचार असा. आणि कामाचाही प्रेशर असल्यामुळे मग त्या कामामध्ये लक्ष असतं आणि मग व्हिडिओ परत कॅमेरा घ्या, परत एडिटिंगला वेळ लागतो, एडिटिंगला खूप वेळ लागतो, दोन तास तरी एडिटिंगला लागतो. त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवायला कंटाळा करते. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघू शकता. चल बाळा इथे बसूया पिलू, चल ना. किती थंड हवा येते मस्त. असं मम्मी सोबत फिरायला लय आवडतं है ना? होय है ना? अभ्यास करायला नको, नुसतं असं फिरायला पाहिजे. चला म्हणलं पिलू कंटाळा करतो अभ्यास करून करून, म्हणलं चला थोडंसं त्याला फिरून आणते, फ्रेश पण वाटेल.
मम्मी वही पडली.
काय आहे, काय पडलं?
वही.
नको बा, काय बा मोबाईल वर. चल बसने जायचं, येते वेळेस बसने आलो तसं की रिक्षाने जायचं रे?
नाही, बस नाही. ते मम्मी, ते गणपती.
रिक्षाने जाऊया ना, गर्दी असेल आता बसनी. हा
मम्मी, आज लय चांगलं ये ना.
ती पिशवी दे ना बाबा इथे. अ येड
मम्मी, ते बघ तिथे गणपती चालले.
काय आहे? हा ये ये, चल ये लवकर. बोटिंग मध्ये पण जायचं रे. खाली बघ, खाली बघ. टेंगे टेंगे बघ कशी हसते बघ, किती क्यूट हसते ना फोटो काढताना. जागा बघ ना बाळा बसायला, इथे बस ना, इथे बस, इथे जागा आहे ना, बस. थोडस बसू आणि मग जाऊ.
काही नाही, डिस्टर्ब नको करू. काय पण
म्हणजे काय काय बोला <laughs> काय बोलला?
आमच्या वाराच्या वेळेस
अभ्यास न करता काय?
अभ्यास करताना डिस्टर्ब नको करू तू.
पण मी कधी डिस्टर्ब करते तुला?
तुझे काम येते नको सांग.
अच्छा, काम वगैरे नको सांगू,
अभ्यास नाही असला तर मी सांग.
म्हणजे अभ्यासाच्या वेळेस मी काम सांगू नको असं म्हणायचंय तुला? मग अच्छा ठीक आहे. बघितलं, याला बाहेर घेऊन आली फिरायला तर कशा मनातल्या गोष्टी सांगतो, जो घरी सांगत नाही तसं इथे सांगतो की अभ्यासाला बसल्यावर मम्मी मला काम सांगू नको. ठीक आहे, अभ्यासाला बसल्यावर नाही सांगणार काम. हा पिलू आता खूप मन लावून अभ्यास करतोय आता, त्याच्यामुळे रोज रात्री एक वाजेपर्यंत लर्न करायला बसतो. परत सकाळी आठ वाजता उठून अभ्यास करायला बसतो. म्हणून म्हणलं चला आज पिलूला सुट्ट्या पण आहेत, मी पण आज घरी होती, मग चला बाहेर फिरायला घेऊन आली त्याला. पण त्याला बोटिंगमध्ये बसायचं होतं, आम्हाला यायला लेट झाला. म्हणजे आपण निघालो किती वाजता बाळा? आठ वाजता निघालो ना, त्याच्यामुळे बोटिंग बंद झाली. त्याला बोटिंगमध्ये बसायचं. नेक्स्ट टाइम आली ना बाळा बसेल बोटिंगमध्ये. हा त्याच्यात बसतो का कारमध्ये बसतो त्या?
हा
तर बघ त्या, चल
येईल का?
काय माहिती बघ त्याला विचार. ते पिशवी दे माझ्याकडे. अरे पिशवी दे ना,
दे मी दे.
विचार त्यांना बसवणार का?
अंकल मैंने
एकटाच बसणार? इधर आओ बेटा, दे दो बेटा.
कार में जाना.
अरे बाईकवर बस ना, कार काय? कार ते लहान मुलांची असते, तू लहान आहेस का? मेंटल हॉस्पिटल. बस आता एकटाच. घुमाव फास्ट
अंकल जोर से घुमा.
अंकल, जोर से घुमाव ना. ला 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 ला. मस्त फिरा वाटतंय ना असं मम्मी सोबत येड्या है ना? पप्पा सोबत नको फिरायला. वाजले किती? साडे अकरा झाले. घरी कधी जायचं? हा दादा, दादा घरात घेणार नाही, कळलं का?
ए ए ए
त्याचे मोमोज थंड होईपर्यंत आपल्याला जायचंय घरी. बघू शकता ठाणा मार्केट पूर्ण बंद आहे आणि आम्ही दोघंच भूतासारखं फिरतो इथे. सगळे दुकानं बंद झाले. मला गाऊन पण घ्यायचे होते रे बाळा. गाऊनवाला आहे का? आपण थोडं लवकर निघायला पाहिजे होतं, लेट झाला आपल्याला ना निघायला. तुला तू
काय
पनीर काय तर बोलला ना, पनीर पराठा.
हा
जाते वेळेस पनीर घ्यायचं लक्षात ठेवा अण्णानगरला. हा माहित आहे का प्राणूला आनंदनगरला चाललं म्हणून ठाण्याला गेलो होतो.
मला माहित आहे ठाण्यालाच जाणार आहे.
जातो ते बॅग दे पहिलं, ती त्याच्या हातात दे ना बॅग. पाय धू.
इतकं जड आशा
पप्पाला फोन केलेलास बाबा? ए पाय धू पहिला. हा प्राण्या
तुझ्या समोरच केलेलं ना.
काय म्हणून?
हे ते मोमोज सगळ्यांना
ए पाय धुवून घ्यायचं पहिला.
काय फोन करून फायदा?
पिलू पाय धुवून घे.
पप्पा बोले जाऊ दे तू बस घरी. फोन करून काय फायदा, बोलले तू बस घरी अभ्यास कर.
खाऊ काय आणलं ते तरी बघ. काय आणलं खाऊ ते तरी बघ.
हे फ्रीज मध्ये ठेवतो थांब.
पनीर बनवायला आणलेच नाही.
शेवपुरी याच्यात बघ ना पागल.
मोमो चल विसर तू. कोण आहे तू?
त्याला पण दे शाण्या.
काय दोघं तिकडे खा खाऊन आलेत माहितीये.
तुझ्या एकट्यासाठी आणलं नाही, दोघांसाठी आणलंय. नाही नाही थोडंसंच खाल्लं. हे जा मारी ना मी बघ,
खाल्लं खाल्लं बस झालं. थोडस बिडस नाही खायचं ना.
मी तुला खाऊ देणार नाही.
पो कुठं ऐक, कुठं पण जायचं ना पोट भरून खायचं, खाऊन मस्त यायचं.
प्लेट घे. नाही ए जा प्लेट घे.
नंतर असं करायचं की भरोसाच नाही.
मी आणताना जास्त आणते, त्याला पण दे. दे त्याला पण प्लेटमध्ये काढ आणि त्याला दे.
त्याला सांग ताट आणायला, प्लेट आणायला सांग.
एक तुला का दादा, तुला एक टी शर्ट आणलाय. दादा, हे बघ तुला टी शर्ट.
जा ना बाळा प्लेट आण जा.
नको मला दोन्ही चटण्या.
मम्मी दोन साडेचार.
अनबॉक्सिंग मला पण आणा ताट प्लीज.
काय ना त्याच्यामध्येच घ्या ना, त्या बॉक्समध्ये काढ ना. ते बॉक्समधलं पहिलं खा.
हा ठीक आहे, बॉक्स मध्ये रगडा.
शान्या लगेच सांगतो पप्पाला, पप्पा मम्मीला सांगा काय तर खायला घेऊन या. तुला काय वाटलं मी खायला घेऊन येणार नाही? हा लय माझं काम ऐकतो ना म्हणून घेऊन येते पटकन.
हम्म
हम्म बाहेरचं बरं आवडतं आहे ना पिलू?
स्पीकिंग.
म्वा.
दादा, हे शेवपुरी कुठून आणली माहिती आहे का?
नाही काय सर,
<laughs> आम्ही खाऊन शिल्लक उरलेली घेऊन आले आहे ना.
जाऊ दे बाबा, गरीब आहे गरीब आहे.
आज पूरे इंडिया को तुम्हारा नाम पता चल गया।
मीठ लई जास्तच टाकलं.
कशामध्ये? मोमोजमध्ये? दाखव मला दे टेस्टला.
जाऊ दे, लई तिखट आहे.
दिल्ली वहीं रहती हूँ।
अर्ध दे ना, एवढं नको, अर्ध दे.
त्या खा ना.
वाइजैग अपने ऑफिस के काम से आई थी।
पकड.
एयरपोर्ट गई हूँ, वापस जा रही हूँ। वैसे मन बनाना तो दिल्ली दूर नहीं है महेंद्र जी।
हम्म छान आहे, गरम आहेत ना.
जायचंय तेव्हा हा, मग तेव्हा व्हॅन येईल, मग पाच वाजता उठू.
सिक्स थर्टी फाय. पाचला उठू. डब्याला काय पाहिजे? डब्याला काय पाहिजे?
पनीर चपाती.
विषय भरले प्रणीत? अरे आपले तीन वर्ष बॅक डेट झाले आहेत आता. तीन वर्ष बॅक झाला. तुला लोक दुसरी तिसरीला क का की की म, पाठ करतात. आता आपण पाचवीला आहेत, आत्ता आपण अ, पाठ करतोय क का की की. मग दोन वर्ड, मग तीन वर्ड, मग मराठी वाचन. आपलं मराठी वीक आहे बाळा, त्याच्यामुळे करायला लागेल ना. आणि ती बुक आण, बुक आण लवकर, चल घे. तुला बोलली ना रोज एक टाइम बाराखडी बोलायचं. तर अशा प्रकारे व्हिडिओ आता इथेच एंड करते. तर भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये.
क खा खी की उ.
तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.